काय आणलंस तू या?
कोल्हापुरी.
सरबत.
कोल्हापुरी.
घे मरे, आता काय तो आता हा?
ते का परत एकदा हसन दाखव. ही आमची आजी, हे आजोबा, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय.
हॉटेल कारगिल यावंच लागतंय.
हा, हॉटेल कारगिल, भाग्यश्री नाही, हॉटेल कारगिल. नोंद करा सगळ्यांनी. आज बेत चार कोंबड्यांचा, लवकर या.
चार नाही, दहा.
दहा नाही, तीस कोंबड्या. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. बघा आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेला बघा हा सत्यवान बघा कसा फिरतोय तो तोंड लूत.
त्याची सावित्रीत नाही.
हे काय सावित्री बाजूला बसली आहे, काय सावित्री न्हावून बिवून बसली आहे मस्तपैकी. आणि सत्यवान बघा.
ए साडी घाल जा. उपवास धरलायस ना?
तुमच्या सगळ्यांजवळ नको जेनजी बायको.
जेनझी बायको आहे मी, जेनझी बायको.
हा, डायरेक्ट डायरेक्ट शॉर्ट्स घालून बसतलो ना.
दीर्घ आयुष्यासाठी
हा, तुमच्या सगळ्यांजवळ एक विनंती, रिक्वेस्ट आहे, हळू सांगतो ऐका. कमेंटमध्ये कोण पोरगी असेल ॲनाच्या लग्नासाठी तर नक्की तिचा डी एम करा, <laughs> अकाउंट पाठवा. आ
यांनाच वधूवर लावणार आता.
ॲनाचं वधूवर लावणार आहोत आम्ही. कोणतरी पोरगी बघतोय, तुमच्याजवळ कोण कमेंट असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये तिचा I D mention करा, नाहीतर डी एम तरी करा आम्हाला.
विकला ना एक सोनं विकलाय का मस्त.
म्हणून म्हणून मी खात नाही, मी खाल्लं तर तू खाणार.
गप बस तू.
ह्याच्यातलं एक सोना तरी विकलाय तरी.
चाय बिस्किट खा, मोकळा झाला.
तीन, एक जेसीबी, दोन डंपर.
आता तर बहिणा चार सोन्याचे कापणार.
नाही तर थंड काय सरबत वगैरे असा टाईट होता ता.
काय नाही थंड.
जा ना का दूध पिझ्झा जा.
हो, थंड पी.
नाहीतर एक या दे माका हार दे, मी आत्ता जाऊन फॉर्च्युनर आणतोय.
आहे हातावर अशी शाल बिल का होई?
हो, बाकी
अशाकडे उभं ना.
और एक केस फूल के लवर के साथ नहीं तीन बटन सामान बडी भांडा कुठे.
आपल्याकडे ना. म्हणजे चला.
आता लाभ लावायचा. हरि ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः, नारायण नमः, गोविंदाय नमः, केशवाय नमः, नारायण माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, जलाय नमः, नमः, श्रीधराय नमः, श्रीशाय नमः, पद्मनाभाय नमः. तिच्याकडे दे आचमनाकडे आचमन हळद कुंकू लावायचं. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यं सर्व सौभाग्यं प्राप्त शुभं समर्पयामि.
हात
आता वरती अक्षरा घालायच्या तीन. आवाहित ब्रह्मसावित्र देवताभ्यो आवाहयामि. आसनस्थाने अक्षरा समर्पयामि. ब्रह्मसावित्र देवताभ्यो नमः.
सूर्याक तर असंच असतं पशा.
चार वेळा पाणी घालायचं. पाद्यम अर्घ्यम आचमन स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. रामदेन ग्राण विजानाजमाजन महार आदेन प्रतिष्ठिताः षोडशविवराणवरुणस्नानं शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानानन्तरमध्ये आचमनं समर्पयामि।
सावकाश हळूहळू गुंडा.
या बाजूने
आता काय करायचं रे सोमा?
कसं फिरायचं?
अगरबत्ती
हय हातात धर आणि असं फिरव.
उजव्या बाजूने आपल्या असं
अगरबत्ती काढून घे नाही तर वहिनी.
हे काढ.
अगरबत्ती काढ.
थांब, अगरबत्ती काढून घ्या, आता खूप असतं.
फक्त वडाच्या झाडाकच असं ना.
ती पण घे. हा,
ते झाले घेतले.
नंतर लावतो अगरबत्ती.
नंतर.
माझ्या मते ना दोरो त्या हात हातात घे. हा.
आधी ह्याच्या वड्या एक हा करून असा वडा भारी.
झालं आता पी जरा जरा पी.
तुळशीक नाही वाढत.
वडाच्या झाडाक नुसतं हा केलं तरी चाललं असतं ह्याच्यात.
ह्याच्यात इथे
गाठ मारलेलं का झालं आता वडाच्या झाडाला.
फिराक नाही आम्ही सांगा.
हात फिरय मग.
हो इकडे दाखवते ये.
मग आता पाठवत नको आता अशीच
हय ये दाखव.
स्वप्न गाठ मारायचं डोळ्यात.
हय ये दाखवते. हय असं हातात धर. या हय धर, हय धर आणि ती सुतगुंडी अशी ह्याच्यापासून फिरव.
थांब थांब.
हा इकडनं उभी, हा
सुतगुंडी फिरव.
इकडच्या घर उभे राहा.
इकडनं उभी राहून.
हो सुतगुंडी फिरव.
हा
सोडा धर एका धर, दोन एका धर. नुसती सुतगुंडी फिरव गं आम्ही हात
नास्ति भावं
पडशील हा फाड.
परत द्यायचं ना
गतं पापं हो चालू करा.
काढलास फोटो आता काढला, छान दिसतो.
गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं
अनु काढलास फोटो?
नाही.
आगता सुखसमृद्धि पुण्याच दोषनाथ रूपं देयमतन
फोटो फोटो
फोटो
कामाक्षी कृष्णाप्रिय नमस्कारान् समर्पयामि.
झाले जा भटजी मंत्र बोल.
फोटो नाही काढला.
हा.
आवाहनं
फोटो एक काढ ना.
हा चांगलं. असं खाली धर आणि घे पदराच्या खाली.
हा
खाली
पदराच्या खालून द्यायचं,
खाली खाली धनो खाली.
पदराच्या खाली धर.
खाली राहा असं. कल्याणम सुंदरम काव्यं कामनमरुता
तूही पाया पड भटजींच्या.
थांब थांब एक साथ एक साथ.
काय बरोबर.
फोटो काढा रे एक साथ.
हम्म,
होय सर. कर कर अभ्यास कर अभ्यास पंधरा दिवस आहे.
हम्म.
चालेल कर.
हम्म, मेरे बच्चे.
दिसतो माझा हा दिसतो.
Thank you भाई. हॅलो
येतोय म्हणून सांग. कस्टमरला थांबायला सांग.
ए हो ती जातात.
मी मीच जाते हा बाबू.
कोणा भैरू.
भटजी येणार नाही अशी गणेश पूजा.
कॅमेरामॅन सोबत घेऊन
असंच फिरत राहू.
घे बाबा. हॅलो.
वा वा वा.
याच्याकडून पाया पडून घ्यायचं आहे, लक्षात ठेव.
याच्या लग्नात बघ आता ते काय करतो.
त्याला वाक वाक वाकवायचं.
भैरू शेठ गाड्याच भरत नव्हत्या म्हणून आता पण अमृतची आता भरली. अमृत
असं वागतलं पाय पकडताना असं घेतलं काय पडला पाहिजे एकदाच असता पाया पडायचा त्याच्यात गपचूप पडान घेवलं.
भरलीच नाही तर कसं पाठवणार सांगा तुम्हाला? नको नको मला सांगा. एवढे दिवस तुम्हाला शेवटच्या गाड्या न पाठवू माझा काय फायदा?
जास्त केलं तर पाय पकडून खेचतलं.
नाही ना, काय काय हरकत नाही.
जा
भरली गाडी असं पडतो
मग दे.
दे अशी का असा
कसा पडणार?
अरे ती ही नाही तुझ्या पडायच्या.
त्याने माझ्या पडायचं असतं.
हा तू पडायला पाहिजे.
हो नाही, त्याने पण पडायला पाहिजे.
एक काम करा, कोणी पडा नका पाया. मी असं पडतोय, तू असा पड.
मग तुला पडायचं नाही ते सांग घे.
ए धनो पड पाया.
असं पड, असं पड. नको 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 पडू, नको बस.
अरे.
माझ्या पडतं मला.
होय.
बरो बरो एक बरो.
ये मिष्टी धर, घे घे धर ये.
तिला कळलं ते तिचं खायचं नाही.
ये का तिचं खायचं नाही, ती काय वेगळं खाते काय?
गडे बिरे खाते थोडी.
घरे खाणार ती खाव. ये ये मिष्टी ये ये. मी थंय ठेवलं, त्यांनी घेतल्यान ओढून असं ते खराब केल्यान.
चल.
घेऊन बसलेलो.
खाली.
चैतू.
सिम्बा म्हणजे सिम्बाचा. तर आमची पूजा इकडची झाली आहे. आता आम्ही चाललोय आजीकडे, म्हणजे खालच्या घरी आमच्या आजीच्या. तर तिकडे ए चुप रे. तर आता आजीच्या घरी म्हणजे पप्पांच्या आजीच्या घरी, माझ्या पणजीच्या घरी आम्ही चाललोय ते वाण द्यायला आणि पाया पडायला, आशीर्वाद घ्यायच्यासाठी वगैरे. पहिलं पण सर खड्डा होता, आता खड्डा खंय गेलो? हम्म. चल ग इकडनं, चल इकडनं. वाण दाखव काय काय आहेत ती. तोंड पण दाखव.
मला नाही तुझ्या
तूच आहे का बघूया. तर हे आहे आमच्या पप्पांच्या मामाचं घर, म्हणजे माझ्या पणजीचं घर. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असणार आधी, पण तरी पण आता पुन्हा एकदा दाखवतो. त्यांच्याजवळ आलोय वाण द्यायला, म्हणजे ही वाण द्यायला आली तर मी पण आलो पाया पडायला. म्हटलं पहिलीच वटपौर्णिमा हिची, तर पूजा करतात, तर म्हटलं वाण देताना पाया पण पडून घेऊया. तेच ग, आपली तुपली तेच ते. मामा झोपलो? हा, तर मामाजवळ आशीर्वाद घेऊन जाऊया म्हटलं. मामा आणि मामी आहे तिकडे. ए मामा, दार उघड, दार उघड. कोण? असो.
चैतन्य खंय गेलो?
तो असं तो काम बसलो बसा नाही.
घरी चैतन्य काढतो.
फुल घातलं.
तुळशी.
केलं पाहिजे सगळीकडे.
फुल मी घाल.
गणेश वहिनी आहे. गेलीशी आज.
ए मामा, वाण घेऊ गे रे. आता वा. चल.
दोघांनी पाया पडा मामीच्या.
मामीच्या पहिला द्या.
हळद कुंकू लाव.
पहिलं ते हो.
आधी हळद कुंकू लाव. फुलं असतात चाफ्याचा
आणि गळसूत्री घाल.
काय काय
ही गळसूत्री
अच्छा वर कोणी लावला? इसरत लावा मग वर असं वर तरी ते वर टाका वरती.
ना आम्ही कोणी लावून नाही आता त्याने त्यानेच लावले आमका लावताना काहीतरी झालं, आम्ही कोणी लावकच नाही.
तुझ्या खाली आहे.
चला असं नाही, चला चला.
चापा चापाचा फुल दिसतो पिशवी.
हा कसे काय तरी लावा लावा चला चला.
किती रे काय
हो उगा खानोलकर.
ह्याच्यात हॉटेलात जाता असताना.
पदरातसून घ्या.
ना काय नाही वर वर खाली खाली पदर पदराच्या खाली
नाही नाही, या प्रसाद जाता असलो होय बा.
हो खाली धरलं.
वर.
प्रसाद हॉटेलात जातो
हम्म.
पाया पड आधी, पाया पड.
नाही ना गेलो.
सौभाग्यवती
नाही बसो जाऊन देते जाऊन दिला तरी चला.
मामाक बोलवा, मामा मामा काय गेलो.
ते वाहनात बसा बाई, वाहना मी पण तुमका देतो ना.
चहा ठेवतो जावा लगेच.
जा ठेव तुझ्या नंद तुझा
फोटोग्राफर पाठी ठेवा.
फोटोग्राफर पाठचा.
ओके.
लाईट लावा, लाईट लावा. हा.
अरे वा.
असं उजाडा दिसा मस्त पैकी असो.
हा नवीन आमची आजी बरोबर. अरे फोटो काढले म्हणजे नाही म्हणतात तर फोटो काढले.
उद्या व्हायरल करतो तुझा.
आता हा आजी तर दोन होय यस.
गेलो आजीचा फोटो काय हयसरच ना आजीचा फोटो. ए धनू,
धनू तो धनू
मी पडले बाय तेकाच पडाचा. ए धनू, ए आजी, ए आजोबा, ही आमची आजी, हे आजोबा. हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय.
हॉटेल कारगिल यावंच लागतंय.
हा हॉटेल कारगिल, भाग्यश्री नाही, हॉटेल कारगिल. नोंद करा सगळ्यांनी. आज बेत चार कोंबड्यांचा, लवकर या.
चार नाही दहा.
दहा नाही तीस कोंबड्या.
देवी बसले, देवी देवी बसले वगैरे.
ऐकलं ऐकलं रे, ऐकलं ए
मी देव.
हा काय?
नाही नाही, सोपं आणि दोन पैसे.
जाऊन आमची कोल्हापुरी.
काय आणलंस तू या कोल्हापुरी?
सरबत.
घे मरे, आता काय तो आता इकडे हा.
ते का परत एकदा हसन दाखव. या मग, या त्याच्या पुढचा हसता, मामाच्या पुढचा.
ए, पडणार तो, राहणार नाही त्याच्यावर तो.
अरे
ए पडणार. अरे अरे
कसं कसं तू बस.
सौभाग्यवती भव.
ही बघा रे बाबा, शॉर्टकट मारले ना या खड्ड्याक बघून. चल मम्मी अंग ताईसून घागरे घेऊन ये म्हणून, मी पडाच नाही म्हणून.
होय होय तर मी मोठी तांब्याची घागर डोक्यावर आणि नांदी घागर कमरे घेऊन ये.
होय तर काय, होय तर पाणी मा तेव्हाच सालो वेळच बरं होतो.
हो आता
आता पैसा आपण सालो ह्यो वेळ नको असं वाटतं
जीवच नको असं वाटतं आपलं.
ना मम्मी. तेव्हाचा वेळ बरं होतो,
आता हाडा म्हणून अजूनपर्यंत जमतो.
असं वाटतं की तोच वेळ सगळ्यात भारी होतो. आता पैसा आपण साला वाटतं काय ह्यो वेळ नको.
तसंच असतं. तरी काय त्याला माहित नाही ना.
कधी कधी तात धनु तात सांगता नाही तर मम्मी येणार असते तिची.
हो.
टू व्हीलर येऊचं लागतं म्हणून ती येऊ नाही.
नुसतं असं चलात जमणार नाही. अगोदर घागरे घेऊन बदा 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 येऊ.
हो डुरको आणि चढाव सुद्धा केलो होतो तेव्हा. आठवता मी या घळणीवरसून पडलेला आहे तो, चीप फाटलेली मम्मी.
हम्म.
हा हो हैसून पडलेले बाबू होतो बालकरांचो तो काय.
जीप फाटलेली एवढा नाही का? हा लहान होतस तो.
होय बाबू होतो पालकरांचो. हो गोरवा घेऊन आणि मी हैसून या घळणीवरसून पडलेलो आहे. झाली वटसावित्रीची पूजा वगैरे सगळं, आजीच्या घरी वगैरे जाऊन आलो आम्ही आता. तर आता बसलोय निवांत येऊन आणि यांचं ठरतंय काय तर की वडाजवळ जायचं. हे बघा आता आलाय लेट लतीफ. तर आता ठरलंय
अशा प्रकारे पहिल्यांदा वडाची पूजा करूक चाललो.
वडाची पूजा करूक नाही चाललो, वडाकडे व्हिडिओ काढूक चाललो. त्यांका व्हिडिओ रील शूट करू. तर आता आम्ही आता ट्रेंड चाललाय ना इंस्टाग्रामवरती, सगळेजण व्हिडिओ बनवतात रील, तर आम्ही पण बनवूया म्हटलं. आता आपल्या इकडे जवळ नाहीये, थोडंसं आतमध्ये तिकडे आहे त्या साईडला, तिकडे जाऊन बघूया कसा. मी तर अजूनपर्यंत बघितलं नाही, बघूया पहिला आतमध्ये जाऊन वड आधी नक्की कुठे आहे तो. तर आता बघा वाटचाल चालली आमची, वाट पावलं रील शूट करण्यासाठी. काय काय करावं लागतं हिच्या रीलसाठी.
वाण बघा कोणी घेत.
वांड वांड नाही रे ता, वान ता वान वान
वाण वाण वाणच म्हणाले वाण.
वाण म्हणजे चप्पल रे वाण.
वान म्हणजे चप्पल, वान म्हणजे ह्या, आणि वांड म्हणजे काय?
तेच ते वाण वाण.
हे मागे बघ.
अरे तो बघा चिंटुकले पिंटुकले इलो.
भीम आला भीम भीम की शक्ती.
भीम तू भीमच.
हा सकारा.
ए थडे कोण आहोत बापू सकाळ चला.
हे वड भारी आहे.
तर हे बघा हे आमच्या गावातलं बांदियाचं देवस्थान, बरोबर आमच्या घरापासून ना दोनशे ते तीनशे मिनिटावरती आहे, मीटरवरती आहे. आणि हे इकडे हे बघा ही गणेश कोंड आहे, पण याच्यात चिखल साठलो मरे. असं कसं ह्याच्यात आम्ही एक दोन वर्षाच गणपतीचं विसर्जन केला होता, तो माहित आहे रे धनू? एक दोन वर्ष आम्ही ह्याच्यात गणपतीचं विसर्जन केलं,
आणि मग का नाही केलं?
नंतर मग तिकडे करायला लागलो.
का?
आपलं आता पाणी हे कुठपर्यंत
वो तुम्हें ऑफ कैमरा मैं रीजन बताता हूँ.
अच्छा.
ऐ, पश्या
रायवलरी आहे रायवलरी.
रायवलरी छोटी मोठी.
पश्या
इकडे मगर इल्लेली मागे एकदा. हम्म, काय रे सोनू
कुठपर्यंत येतेस ना आता हे पाणी?
वरती येणार पाऊस पडला की.
पूर्ण हे.
तर हे बघा हे बांद्याचं देवस्थान. आम्ही इकडे पहिले भरपूर येऊ, म्हणजे इकडनं ना क्लासला जायचो अनुष्कावाल्यांकडे. ही वाट होती ना, इकडनं चलत चलत आम्ही ह्या मधल्या वाट्याने व्हाळ आहे इकडे पलीकडे जाऊया, तुम्हाला दाखवतो. त्या व्हाळातनं आम्ही क्रॉस करून क्लासला जायचो.
तर आपला शूट वगैरे झालेला आहे आणि आता आपण चाललो आहोत घरी. गरम भरपूर झालं यार, खूप गरमी आहे. गरमी म्हणजे आज पाऊस वगैरे काही नाही ना, थोडा तरी पाऊस पडला पाहिजे होता सकाळी, म्हणजे थंडी लागली ना, असं गरम झालं नसतं, एवढी गरमी लागली नसती, थोडं थंड वातावरण राहिलं असतं. पण आता काय ठीक आहे, गरमी आहे तर गरमी आहे. त्यात आणखीन हा सदरा जो असतो ना, सदरा कुर्ता काय म्हणतात त्याला, याचं मटेरियलच असं आहे ना वेगळं की त्याच्यात गरमच होतं. किती थंडीत एसीत जरी घातला ना तरी असं वाटतं ना की काढून टाकावा काढून टाकावा. तर आपला शूट वगैरे झाला आहे मस्तपैकी. आणि बघा हे दोन चंगू मंगू पुढे चाललेत. वियान पण आपल्यासोबत आला तिकडनं येताना, तुम्ही बघितलं मग अशी तो घरी यायला घरी येत होते, त्याची मम्मी आजी त्याची वाण देण्यासाठी. तर त्याने आपल्याला बघितलं आणि आपल्यासोबतच युटर्न मारला आणि इथे आला. तर इकडनं फक्त एकदा व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे तो. तो दिसतोय ना तिकडे, तो बघा, तो हायवे आहे. हा जो बंगलो दिसतोय तुम्हाला, हा बंगलो आणि त्याच्या पुढे हायवे. हायवे फक्त इकडनं बरोबर शंभर नाही दोनशे मीटरवरती हायवे आहे. डायरेक्ट इकडनं धावत गेलो तर अर्ध्या मिनिटात आपण तिकडे हायवेवरती पोहोचणार. तर चला आता आपल्याला जायचं आहे घरी, मस्तपैकी जाऊन सदरा वगैरे हा काय कुर्ता आहे तो काढूया आणि आपले घरचे कपडे घालूया. सकाळपासून हेच घालून बसलोय ना, कंटाळा आला. ए मामा, काय आला तुझा उपास होतो? तुझा उपास होतो नक्की नाही?
ना मी जेवलो ना.
जेवलं?
काय
काय खाल्लं? मटन?
आता घेता टेप करू.
मटण नाही का?
मग काय खाल्लं?
शाकाहारी.
शाकाहारी खाल्लं, पण उपास धरूक नाही.
उपास धर उपास धरलेच नाही.
आता दाखवतो.
मामाचा
आता झोप लागलं जेवता.
गे वटपौर्णिमेचा मतलब सांगा की कोणीतरी एकान. वटपौर्णिमेचा मतलब काय करूचा?
आता झालं ना रे सांगू. सांगले का?
मी कुठे होतो ऐकताना? परत सांग,
दिवस मग
हा.
रिवर्स मार, परत एकदा रिपीट कर.
वडाची मुळा वडाची मुळाना प्राणवायू सोडतो, प्राण प्राणवायू सोडतो करून घेतो.
चुप रे. आ
हा नाही, प्राणवायू नाही, तसा नाही. वडाची महत्व काय तर सांगतो वट सावित्रीचं.
त्याच ह्याच महत्व.
का नाही, कशामुळे ह्या केला असं सांग.
सत्यवानाचं गाणे सांग.
तो सत्यवान वरसून पडता आणि ती त्या पाळा मुळावर घेऊन बसता, त्याका प्राणवायू मिळता, तो जिवंत होता.
कुठून पडतं त्याच वडाच्या मुळा म्हणून
म्हणून वडाच्या झाडाक पुजतो.
हा बरोबर.
पण मग जिवंत कोणामुळे झालो?
वडामुळे वट सावित्री दिवस.
सावित्रीमुळे.
वटसावित्रीमुळे तो जिवंत जा म्हणतो.
सावित्रीन त्या ह्या ना सावित्रीचं सत्यवानाच्या ह्या नाही तर
वडाच्या पाळात काही एक ना वगीच जा.
सत्यवान फुकटचो.
नाही नाही, सावित्री फुकटची.
यमात तरी पाठी परत सावित्री
सत्यवान का सावित्री?
सावित्री, सावित्री तर सांगतात ना.
सावित्री सत्यनाचं तिनं वाचवलं.
श्रद्धा होती या बरोबर आहे.
अगे पण सावित्रीक मान मिळालो सत्यवानापासून.
हा.
आता सावित्री कसली
हो.
आणि ती कंटाळली नाही, म्हणजे
बनतली?
तिने
ते तेका जिवंत जापर्यंत ती घेऊन बसली, या त्या महत्वाचं.
हा, पण घेऊन बसली म्हणजे खरो खरा खरा सत्व कोणी सावित्रीन मांडीवर घेतले म्हणान तेका प्राणवायू मिळाला,
श्रद्धा होती, श्रद्धा होती. मिळाला म्हणून मिळाला तिका सत्य.
यम इल्लो पण
म्हणजे तो
नाही तर काय असला
यमाक
जिवंत झालो.
होता, थोडं वेळ घेऊन बसतला होता माणूस आणि ह्यो काय जिवंत जाता आणि
इल्लो.
माकाच काय कळाक नाही ही काय सांगतात ता, तुमका काय कळतला ता
हा.
हे बघ, हे सांगतायत यम आलेला म्हणून.
बघा.
यम आला होता प्राण घेऊन.
हा मग
सावित्रीने सांगितलं प्राण प्राण गेला, म्हणजे पतिव्रता होती ती. हिंमत नाही, म्हणजे यम पाठी बसलो म्हणून
पती.
तिच्या हिरव्या कंकणापासून.
पती सावित्रीने पतीसाठी काय केले जे जागा होता ना, तर त्याच्यासाठी ठेवला होता. तर माणसाक वाटतं का?
हो, ती भीती घातली या सगळ्यांनी.
हा.
आतापर्यंत जी बायका असत ना ती ताटतात.
तर ही अशी होती तुटकी फुटकी माहिती. तर त्या तुटक्या फुटक्या माहितीतून तुम्ही काय ती जोडणा करा, काय वर खाली झाला असात तर तुमचा तुम्ही लावा काय ता, बरोबर मा?
करेक्ट, अगदी.
आमका जितक्या माहिती तितक्या आम्ही सांगला, त्याच्यात आता ऍडजस्ट करून घ्या.
<laughs> अगदी बरोबर.
हा, तू काय तू काय जास्त माहिती आहे, तूही भोग.
ऐका ना, आता तुम्ही सांगा.
हा बाई, तर असं होतं आजचं आपलं वटपौर्णिमे पूजन, म्हणजे आपली पहिली वटपौर्णिमा म्हणजे जे धनुची, तर त्या पट पहिल्या वटपौर्णिमेचं पूजन असं होतं आजचा दिवस आपला. सगळे घरातले वगैरे एकत्र आले होते, तर सगळ्यांच्या सोबत आपण मजा मस्ती वगैरे थोडा टाइम स्पेंड केला संध्याकाळचा वगैरे. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.